स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. शिर्डीजवळील निमगाव कोराळे आणि निघोज हद्दीतील घरांचं अतिक्रमण काढल्यानं शेकडो कुटुंब बेघर झालेत. त्यामुळे अतिक्रमित बेघर कुटुंबांना शासनानं दिलेलं पुनर्वसनाचं आश्वासन पूर्ण करून पर्यायी जागेचा सातबारा उतारा द्यावा या मागणीसाठी अतिक्रमणधारकांनी शिर्डी प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत बिराड धरणे आंदोलन सुरू केलं होतं. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कार्यालयासमोर मुक्काम करण्याचा निर्धार आंदोलकांनी केला होता आणि सकाळपासून रात्रीचा मुक्कामही या ठिकाणी या आंदोलनकर्त्यांनी ठोकला होता. यात पुरुष, महिला आणि लहान मुलांचा समावेश दिसून आला होता. चक्क रात्री मुक्काम ठोकत स्वयंपाक बनवत रात्रीचं जेवणही प्रांत कार्यालयासमोर करण्यात आलं. याच अनुषंगानं आज जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पुढाकारानं मार्ग मोकळा झाल्याचं 2 दिवस झालेलं आंदोलन दुसऱ्या दिवशी सायंकाळी मागे घेण्यात आलंय.
तर आज 11 चारे असेल, 12 चारे असेल, निघोजचे जे लोकांची जी भावना होती ती आज गुरुवारचा दिवस आहे आणि बाबांनी ती पूर्ण केली असं मी तुम्हाला आश्वासित करतो. कारण आज आपण बाबांचा खऱ्या अर्थाने जय घोष केला पाहिजे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. खर तर 2 महिन्यापूर्वी अनिल भाऊ जाधव यांनी आंदोलन केले होते आणि त्या आंदोलनामध्ये, ज्या आंदोलनामध्ये अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जी पर्यायी जागा आहे ती पर्यायी जागा देऊ, परंतु काही गावातले अघटित लोक असतात आणि त्यांनी काही विरोध केला होता. परंतु या गोष्टीमध्ये माननीय सुजयदादा विखे पाटील यांनी वैयक्तिक लक्ष देऊन अधिकाऱ्यांना वैयक्तिक सांगून आता जे निमगाव चारे आहे त्यांच्या पुनर्वसनासाठी 27 ते 28 गुंठे साईसेवा हॉटेलच्या पाठीमागे दिलेलं आहे.
तसेच जे 234/2 जो सर्वे नंबर आहे त्याची परवानगीसाठी त्यांनी प्रोसिजर वरती पाठवलेली आहे, ते लवकरच पूर्ण होईल. आणि राहिला शिर्डीचा विषय, शिर्डीचे 12 नंबर चारीवरचे जे घर आहे ते घरांसाठी पण 161/1 मध्ये जे काम चालू आहे त्याच्यात तुमच्या सर्वांचे नाव घेतलेलं आहे, तिथे तुम्हाला घरे भेटेल असं शिवसाहेबांना प्रांत साहेबांनी फोन केला होता, तर त्यांनी त्याबाबतही होकार दिलेला आहे. त्याच पद्धतीने तुमचे जे निगोतचे जे लोक आहे, निगोतच्या लोकांसाठी फक्त एक छोटासा विषय आहे, तिथील ग्रामसेवक असेल, उद्या सरपंच असेल, 10 वाजता त्यांनी प्रांत साहेबांनी त्यांची मिटिंग बोलावलेली आहे, बरोबर. आणि त्या मिटिंगमध्ये तुमचा फक्त रस्त्याचा विषय आहे तो त्यांच्या लेवलला ते पूर्ण करून तिथे तुमचंही पुनर्वसन होणार आहे. म्हणून आता या गोष्टी लक्षात ठेवा, याच्यात तुमच्या सर्वांचा सहभाग आहे, त्याच्यात आपल्या अनिल भाऊ जाधव यांचा अग्रेसिव्ह सहभाग आहे, त्याच्यात सचिन असेल, चारीवरचे जे जे लोक आहेत, जे जे मुलं आहेत, याच्यात जे जे नियोजन केलेलं आहे त्यांचे खरोखर मनापासून आभार आहेत. परंतु सुजय दादांचेही खरोखर मनापासून आभार मानावा लागेल, कारण ते बाहेर गावी असताना फोनवर त्यांचे कॉन्टॅक्ट चालू होते, त्यांचे PA continue contact मध्ये होते. जागेचा जो विषय होता ग्रामसेवक तिथं पाठवले, प्रांत सगळं त्यांची मिटिंग लावली आणि हा विषय त्यांनी ताबडतोब मार्गी लावण्यास सांगितला होता आणि तो मार्गी पण लागलाय. त्याच्यात आता जेवढे काय बसेल 27 गुंठ्याचे बसेल, उर्वरित लोकांसाठी आपल्याला जर उरले, कारण त्याच्यात त्यांनी एक नियम पण आखलेला आहे की ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत त्यांना मिळणार नाही, हे तर आपण मानसिकतेमध्ये घेतलं पाहिजे. छोटे मोठे गुन्हे असेल त्याचं काय नाही, पण गंभीर स्वरूपाचे असेल त्यांना मिळणार नाही. ज्याच्या बाहेर बिल्डिंग असेल तर आपलं तर काय कोणाची बिल्डिंग नसेल, ज्याच्या बिल्डिंग असेल त्यांना भेटणार नाही, ते पण आपण गृहीत धरलं. आणि ज्यांना ओरिजिनल गरज आहे आता त्याच लोकांचं आपण कसं तिथं पुनर्वसन होईल या हिशोबाने आपण ते प्रयत्न केलेला आहे आणि बाबांनी त्याला यशही प्राप्त केलेलं आहे. तरी जे उर्वरित लोक राहिले, आता निगोतचा तर लगेच विषय मार्गी लागणार आहे आज उद्या 2 दिवसात, आणि जो नाही सॉरी निमगावचा आणि जो निगोतचा विषय आहे ते तो पण 2-3 दिवसात ते रस्ता काढून तो पण होईल. त्याच्यामुळे अनिल भाऊ तुमच्याही मनापासून आभार, तुम्ही हे संघर्ष केला 2 दिवसापासून राहुरीपासून इथे येऊन तुम्ही रात्री उपाशी होतात, कारण मला माहिती आहे भात खाऊन काय होत नाही. आणि तुमच्याही मनापासून खरंच आभार का तुम्ही एकही व्यक्ती इथून हलला नाही, तुमचे खरोखर मनापासून आभार. आणि असंच लढा, काही पोटासाठी असेल, बाकीच्या गोष्टीसाठी असेल, असेच एकत्र राहा, म्हणजे बाबा त्याला यश देईल. एकीची ताकद काय आहे आज आम्हालाही कळाली आणि तुमच्यापासून आमच्यासारखे भाऊ सारख्यांना आमच्या सारख्यांना जी प्रेरणा भेटती ती प्रेरणा तुमच्यासारख्याकडून भेटती. आपण एक राहा म्हणजे आपल्याला कोणी तोडू शकत नाही. जय हिंद, जय Maharashtra, जय साईनाथ.
या ठिकाणी 11 चारी नंबर चारी असेल, 12 चारी असेल किंवा शिर्डी नगर परिषदेचे जे काही गोरगरीब माझ्या बहिणी असतील, भाऊ असतील, यांचं सगळ्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. याच्यामध्ये आणि या ठिकाणी न्याय जरी मागायचा असेल तर विरोध करण्याची सुद्धा दानत लागते आणि ती दानत या गोरगरिबांनी दाखवली. खरोखर मला आनंद वाटला, कारण चांगले चांगले रस्त्यावर यायला आणि प्रस्थापितांना नडायला तयार नाहीत. आज यांची घरं गेली तरी बरीचशी लोक या ठिकाणी आली नाहीत. कशामुळे? का त्यांना वाटलं कोणतरी नाराज होईल, आपल्याला काही भेटणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, आता ही शिर्डीचा साई नगरी आहे आणि साईबाबाच्या कृपेने म्हणण्यापेक्षा तर मी म्हणतो बाबासाहेबांच्या कृपेने आपल्याला हे सारं भेटलेलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला हा हक्क दिला आणि या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या गोरगरिबांच्या माध्यमातून म्हणजे तुम्ही स्वतः इथं थांबल्यामुळं या ठिकाणी तुमच्या मागणीला यश आलेलं आहे. आणि म्हणून या आंदोलनाच्या याच्यातून एकच बोध घेतला पाहिजे की आपल्याला मागितल्याशिवाय भेटणार नाही. ही अशी व्यवस्था आहे मित्रांनो. या व्यवस्थेमधून आपल्याला जर काही गोष्ट घ्यायची असेल तर ती हिसकावून घ्यावं लागेल. तुम्ही सांगा, या ठिकाणी आपण जर आंदोलन केलं नसतं तर आपल्याला काय भेटलं असतं का? आपल्याला चांगल्या चांगल्या लोकांनी येऊन आश्वासन दिलं की आता होईल मग होईल, पण झालं असतं का? नसतं झालं. आणि म्हणून तुम्हाला या आंदोलनाच्या माध्यमातून एक तुम्ही शिकलं पाहिजे, तिथल्या कार्यकर्त्यांनी शिकलं पाहिजे की बाबासाहेबांचं संविधान हे एकट्या माणसाच्या पाठीमागे सुद्धा उभा राहतं. अनिल जाधव एकटा येत होता इथे आणि एकट्याच्या माध्यमातून हे सगळे मी जमा करून तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि हा न्याय द्यायचा प्रयत्न हे संविधानाच्या माध्यमातून होतं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून होतं मित्रांनो. त्यानंतर इथले मंत्री येतील, इथे आमदार येतील, इथे खासदार येतील, त्यांचं ते कर्तव्य आहे. त्यांनी दिले माझे काय जहागिरी नाही दिलेली, काय त्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी बजावलेलं आहे. म्हणून मी सुजय दादा विखेंचं या ठिकाणी आणि नामदार राधाकृष्ण विखेंचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि त्यांना या ठिकाणी या गोरगरीब लोकांनीच या ठिकाणी तुम्हाला तारलेलं आहे. नाहीतर तुमच्या पाठीमागे जे जे ज्यांनी ज्यांनी लाखो रुपयांचं या ठिकाणी योगदान त्यांनी घेतलं किंवा त्यांच्यापासून फायदा मिळवून घेतला, त्या लोकांनी या इलेक्शन मध्ये तुम्हाला तर चांगली दांडी मारलेली, परंतु ह्या गोरगरीब लोकांनी तुम्हाला मतं दिली आणि त्या मताच्या बदल्यात तुम्ही या ठिकाणी त्यांना हे आवाज आणायला नव्हते पाहिजे.
आणि त्यामुळं या ठिकाणी उशिरा का होईना दादांनी या ठिकाणी आमचं या ठिकाणी म्हणणं ऐकून घेतलं. आम्हाला त्याच्यासाठी 2 दिवस लागले तरी काय हरकत नाही, आम्ही त्यांच्यावर नाराज होणार नाही. परंतु या ठिकाणी 11 नंबर चारीचा असेल, 12 नंबर चारीचा असेल आणि या ठिकाणी आंबेडकर नगर असेल, लक्ष्मीनगर असेल, या लोकांचं जे अतिक्रमण जे पुनर्वसनाचं काम या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे सुपुत्र माजी खासदार सुजय विखे यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लक्ष घालून या ठिकाणी चालू केल्याचं मला आता ज्यावेळेस मी प्रांत साहेबांसोबत आणि तहसीलदारांसोबत चर्चा केली त्यावेळेस दिसलं. पण तरी पण या ठिकाणी आपण जागरूक राहायला पाहिजे, कारण या ठिकाणी आपल्याला दादांनी या ठिकाणी जागा दिली असेल तरी इथल्या कार्यकर्ते सुरेश दादा असतील, आरले असतील, आमचे सचिन भाऊ असतील, यांनी तुम्हाला हा फॉलोअप घ्यावा लागेल. मित्रांनो, या ठिकाणी आपण जी लोक आलेले आहेत या आंदोलनाला, मला माहित आहे आपले लोक या ठिकाणी घाबरतात, चांगले चांगले पुढारी सुद्धा घाबरतात, म्हणून तुमच्या सारख्यांचं तर गोष्ट वेगळी आहे. तरी पण या ठिकाणी 11 चारी नंबर असेल, 12 चारी नंबर असेल, आपली नगर परिषदेचा एरिया असेल, या सगळ्या लोकांची नावं या ठिकाणी मी यादीत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांची ज्यांची नावं जरी हुकून चुकून राहिली असेल तरी त्या ठिकाणी या ठिकाणी या लोकांनी घ्यावी. आणि सुरेश दादा असेल, आपला सचिन असेल, इथले जे काही आपले कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांनी ती नावं देण्याचा प्रयत्न करावा अशी मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आणि उद्या आपले निमगाव कोराळे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जी 27 गुंठे जागा दिलेली आहे त्या जागेचे जे काही मालक आहेत, काय नाव त्यांचं, विजय कातोरे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांची 27 गुंठे जागा दिली. तसेच काही जर लोक अजून जास्त झाले, जागा नाही झाली तर तरी ते प्रयत्न करणार आहेत आणि म्हणून त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करू. उद्या ते सुद्धा ते नोटरी करून घेणार आहेत तुमची बी, आणि ते सुद्धा देणार आहेत की तुम्हाला जे काही गट नंबर शेती महामंडळाचा दिलेला आहे ते 4 ते 5 महिन्यामध्ये त्या ठिकाणी बांधकाम होणार आहे. शबरी आवास योजनेतले आदिवासींचे जर लोक असेल तर त्यांना शबरी आवास योजना असेल, पंतप्रधान आवास असेल, रमाई आवास योजना असेल, अशा विविध घरकुलांच्या योजनेमध्ये आपले हे गोरगरीब लोक घालून त्या ठिकाणी कॉलनी तयार होणार आहे. त्या कॉलनीमध्ये लाइटिंगची व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, असे सुसज्ज पद्धतीने या ठिकाणी ते तुम्हाला तयार करून दिल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी ही जागा सोडून त्या जागेत तुम्हाला स्थलांतरित व्हायचं आहे, बरोबर आहे नाही? त्यावेळेस सगळ्यांनी कुठं काही आडे ओढे न घेता त्या ठिकाणी ती जागा तुम्हाला मोकळी करायची आहे. त्याच्यानंतर ती जागा या ठिकाणी ते बांधकाम होण्यासाठी 3 महिने लागू, 5 महिने लागू, 6 महिने लागू, वर्ष लागू किंवा 2 वर्ष लागू, जोपर्यंत ते बांधकाम होत नाही तोपर्यंत त्या जागेतून तुम्ही हलायचं नाही असं सुद्धा ते लिहून देणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला काही अडचण नाही, बरोबर. तसेच या ठिकाणी तुमच्या बाथरूमची वगैरे सोय करण्यासाठी नगरपालिका त्या ठिकाणी 2 वाहनांची व्यवस्था करणार आहे. त्या वाकचौरे ते जे आहेत शेतकरी कातोरे, ते त्या ठिकाणी स्वतःच्या नावावर लाईट कनेक्शन घेऊन तुम्हाला सगळ्यांना लाईटची सुद्धा व्यवस्था देणार आहेत, पाण्याची व्यवस्था करणार आहेत. आणि हे झालं निमगाव कोराळ्याचं. आता जे जे काय आमच्या आजी आहेत, हे माझ्या आजीच्या वयात हे म्हातारे आहेत, यांची जर अवस्था बघितली, इथे पत्रकार मित्र आहेत, इथले जे काही स्थानिक आपले कार्यकर्ते असतील, अशा महिला आहेत ज्या आपल्या आजीच्या वयात आहेत, त्यांना काम करता येत नाही, आज त्यांची घरं पडलेली आहेत. ते त्यांना सुद्धा मी तिथे बोललो होता आजीबाई की या ठिकाणी ह्या महिलांचा विचार केला पाहिजे. तर प्रांत साहेबांनी लगेच ती जी यादी मी 10 जणांची दिली होती ती यादी इथल्या सीओला टाकली आणि इथल्या सीओने डायरेक्ट सांगितलं की यांचं सुद्धा मी नाव त्या यादीत आहे पुनर्वसनाच्या, त्याच्यामुळे तुमचं सुद्धा 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला इथं जागा भेटेल, तुमच्या नावाने उतारा भेटेल, तुमच्या नावाचं ते घर असेल, त्याच्यामुळे काही घाबरू नका. या ठिकाणी सगळे आपले सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलेले आहेत, त्यांनी मला त्यांना सगळ्यांना सांगावं असं वाटतं, कारण मी बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाच्या पक्षासोबत काम करतो मित्रांनो. मला असं वाटतं की त्यांचं संविधान या ठिकाणी वाचलं तर या ठिकाणी सुरेश आरणे सारखा माणूस अपक्ष या ठिकाणी निवडून येताना तुम्ही या शिर्डीमध्ये बघितलेलं. त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या संविधानाचा अभ्यास आणि बाबासाहेबांच्या सांगण्यावर चालणारे जे काही लोक आहेत ते नक्कीच या देशात मोठे झालेले आहेत. बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन जे नाचतात त्यांचा काय उपयोग नाही. आता 14 एप्रिलला जयंती येणार आहे, 1.5-1.5 लाखाचे डीजे लावतात आणि दारू पिऊन नाचतात. शिवरायांच्या जयंतीला तसंच करतात. या महापुरुषांनी असं केले नाही. या महापुरुषांनी सांगितलं की जिथे गोरगरिबावर अन्याय होईल तिथे तुम्ही पेटून उठा, रस्त्यावर उतरा, लोकांमध्ये जनजागृती करा, लोकांमध्ये जे काही खऱ्या गोष्टी आहेत त्या सांगा आणि तसं काम आपण केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून मी जास्त न बोलता या ठिकाणी हे जे काही आंदोलनामध्ये जेवढे जेवढे सहभागी माझे सहकारी झाले, सचिन असेल, संतोष असेल, या ठिकाणी आमचे प्रवीण भाऊ आल्हाट असतील, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष विशाल भाऊ कोळे असतील, हे सर्व जे काही कार्यकर्ते आपले सुनील भाऊ आल्हाट असतील, आलोट असतील, असे सर्व माझ्या भगिनी असतील, या सगळ्यांचं या ठिकाणी मी खरोखर मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की अन्यायाच्या विरोधात रस्त्यावर या. तुम्हाला जर तुम्ही रस्त्यावर आला तर बाबासाहेबांचं संविधान तुमच्या पाठीमागे उभं राहतं आणि तुमच्या मागण्या पूर्ण होतात, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी समाप्त झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो आणि थांबतो.
लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा.
शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भगवान वीर एकलव्यांचा.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.